आलो बा दुकानात, शेतात आलो आहे. घरी आलो लवकरच, कारण ट्रॅक्टर पेरला आणि अण्णाने पेरून घेतलं तुरी. अं, घरी आलो, चहा घेतला आणि शेतात आलो बा धार काढायला. आता होतो आता कसं वापरले, काय वापरले, तुरी कसं पेरले, कसं साळ सोडले, हो सोडले, गाव सोडले, ती पण बघा जातो तुम्हाला जातो तुम्हाला कसं काय पेरलं, काय पेरले. हे कंटिन्यू बघा, स्किप करू नका. चला बा जातो तुम्हाला. आमचं आणि हे असं एवढ्या एकराचं रान आहे. आणि हे खाली वैरण आपली. आणि हे आपण आज अण्णाने तुरी पेरून घेतल्या त्या ट्रॅक्टरने. बा वल बऱ्यापैकी आहे. जाऊ तुम्हाला वल किती आहे बघा. आणि वल चांगली आहे. साधारण ह्यात वापून येते ती असं वाटायला. ह्याला पाण्याची एवढी गरज वाटत नाही. तर आता मस्त थोडं मस्त हिंडूया. दुसरं तिथं बांधली बघा, सोडून जरा वर जाऊया. हिंडवत हिंडवत. आणि वरचं पण कसं वापरलं मी त्या मला हिडत आला होता, थोडा अंधार पडला होता. तर आपलं कोपा कोपमध्ये आपलं बारकी रेडे आणि हे तर बा हे ते बांधले रेडे आणि ती आपली म्हैस. हिंडू बांधला, हिंडून परत आपण जावर. आपल्या इथे ते म्हैस आहे, अं, महागी म्हैस आले इथं. तर वर कसा आलाय, वर वर बळी घातला आहे ट्रॅक्टरने. आणि ट्रॅक्टरने कसं बळी घातला काय ते बघायचं आपल्याला. आणि बघू आता कसं कसं काय काय होतं. जाय वर पहिलाच रेड पुढे झालं बाहेर. इकडे आपली म्हशी म्हैस खायला. बघू कसे बळी घातलाय, काय घातलाय. तर दोन म्हशी बांधली त्या, इथे म्हैस आहे, तिथे म्हैस आहे. आता आपण मला वर्ष बळी घातलाय खाल्ल्या प्लॉटमध्ये, मधल्या प्लॉटमध्ये. जाऊ तुम्हाला कसा बळी घातलाय, असा बळी घातलाय बाई, असा बळी घातलाय, आडावा बळी घातलाय. आता आला आपण लोटर मारून. साधारण बळी चांगला लागलाय, कारण रान चांगलं भुसभुशीत झालं असं, कारण रान नांगरायला होतं. आणि आता ह्यात लोटर मारला की रान एकदम भुसभुशीत होतं आणि फुल तर सगळं मरते बघा. आता ह्यात फुल तर सगळं म्हणजे झाले. आता ह्यात आपण उद्या लोटर मारणार आहोत. लोटर मारून ह्यात आपण कांदे पेरायचे ते. तर वर वरचा प्लॉट कसा बळी मारला, काय मारलाय बाईचं मग बळी चांगला मारलाय. फुल तर नाही सगळं वर आलं आले. आणि जर असं लोटर मारला का त्यात काय खात नाही बघा, सगळं बारीक बुकणं उडतंय असं बघा. आभाळ आलंय आणि वाऱ्याचा वेग पण भरपूर वाढला आहे. आणि वाऱ्यावर तुम्हाला थोडा आवाज पण जरा क्लिअर येणार नाही.
बघा असं आबळ आले बघा, ते मग ह्या ढगार आहे एकदम. आणि असं बळी चांगला मारला आहे बघा इथं, पण मासे इथं इथं व ह्यावर आपला ऊस आहे. आता बघू आता उडीद कसा आलाय, किती पानावर आहे, मका किती पानावर ती बघूया. कारण दिवसाभर आपण कधी आलो ना, गेल्या तुम्ही बघितलं तरी रात्री आलो तिथं आपण जाऊ वरती. तर मित्रांनो कसं माहीत आहे का, सगळं शेतीचं आता टायमा केलं ना सगळं व्यवस्थित येते. अण्णा म्हणत होतं मकाचा गवत झाले त्यांना फवाराचा आता बघू आता किती आले, हराळे आले का काय, हवाळा काय काय गवत कुठल्या क्वालिटी बघावं लागेल. चला बघू आता जाऊया. फायनली बघा आलो शेतामध्ये, म्हणजे मकाच्या तिथं आलो. बघा मका किती सारे बघा. होय अशी मका आहे. साधारण सगळं चांग सगळं चांगलं आपले बघा. आणि कुठं कुठं तर हराळी आहे, तर आपल्या तणाशी फवार लागेल. वापणी जर चांगली झाली बघा ही. आता कुठं कुठं मका पिवळी पडाले काय वाटते, पाणी बिन जास्त आलं काय कोणाला. तर चला बघू आता उडीद कसं वापले काय वापले. हवा हराळीचा डाग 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 आहे, डाग फवारलं म्हणजे बघ हराळी मरते सगळी. चल मका चांगली आपले बघ असं उडीद बाग कसं वापले ते नाही बघा सगळं असं एका लाईनी सगळं हो सगळं चांगलं वापलंय. आता एक पावसाळी करायचा ह्याला, कारण रान थोडा हलका आहे. मोरा बक्षी वाढाली बघा, असं वापले बघा. थोडं रान लाल मोडीवर आहे, त्यामुळे आपल्याला एक बारीक बुंगाट झालं चालते, म्हणजे जरा ओल टिकून राहते. आपल्या पाठीमागं बरोबर अशी मका आहे बघा इथं, हे बघा अशी मका आहे. हे मकाई खाली ऊस आपला. हो तिकडे कसं वापले काय बघू चला. प्लॉट आहे करायचा बघ कसं वापले बघा, उडीद चांगलं वापले कसं वापले. ह्या थोडं गवत कमी आहे. आणि बाई असं हे हे अर्थाचं घेतलेलं असं पट्टा आहे. आणि आपले आपण असं हो पेरले बाई, असं काय पेरले आपण तर कसं आले पीक नक्की किंमत. आता हे दोन तीन दोन तीन पानावर आहे सध्या.
कुठं तर म्हणजे हे गवत आले तर आपण आपण दोन पाया लावून काढून घेऊया. आपण तिकडे कसं वापरे, काय वापरे. मित्रांनो, चांगलं सगळं चांगलं वापरे. उडीद चांगलं आहे, मका चांगलं आहे. मग थोडं फवारणी करावं ते. आणि उडदात सगळ्यात मोठं मोठं आलं तर तेवढं काढून घ्यावं लागते, बाकीचा विषय नाही. आणि आता एक पाऊस आहे बघा, वारं आले, एक बारीक बोकडा आला तरी पण मका सुधारते. मी सु- मी सुधारते ते काय प- चार पाच चार पाच पानावर आहे. आणि उडीद पण दोन तीन तीन पानावर आहे. तो खाल्ला पडतो जातो, पांढरा पांढरा राहणार थोडा हलका आहे. त्याला कसं आले बघूया. आणि आपले एक जण वर बोलवाले, वर पण जाऊन बघूया काय म्हणते, कसं म्हणते ते. हां मित्रांनो, प्लॉट कसा आहे नक्की काय म्हणतो सांगा. प्रॉब्लेम होतो खाला कसा आला, काय आलाय. आणि थोडं खाली हलका आहे. हे आपला ह्या ही एकर आहे आणि मका वरचं हे दीड एकर आणि हे खाली अर्धा एकर आहे आणि मका आपली एकर आहे. अशी प्लॉट आहे. आणि त्या कोपऱ्याला दिसते ती ऊस आहे. आणि खाली त्या खाली दोन प्लॉट आहे तिथं. एका प्लॉट कांदा पेरणार आहोत आणि एका प्लॉट आपण ऊस लावणार आहोत. हे असं काय आपलं रान आहे. आता ऊन सावलीचा खेळ चालू आहे. आणि हा ढगारा आला की सावली येते आणि ढगारा हटला की ऊन पडतंय बघा. वाहून माझा गावात मी निभार नाही, कवळच ऊन आहे. आता बहुत पांढऱ्या मातीतलं ओढीत कसं आले, ओढीत कसं आले. आणि ते खाली बघा प्लॉट आपण खाली मस्त बांधले बाहेर साईडला दिसते मस्त आपल्या इथं ते खाली बाहेर कोपऱ्याला आहे ते. चल जाऊया आता वर पण बोलवाल ते काय काय म्हणते. असा प्लॉट आहे अर्धा एकराचा. तर जाऊया वर आता. कसं काय आलं उडत आहे. तर जाऊया खाली आता मस्त बघू काय काय करायला ते काय नाही. तर आता आपण आणि धार काढायचे. तर जाऊया खाली आता. बघा बा अशी काय आली आहे. जाऊया खाली मकाचा फवारून घेऊया टेंजर. आणि जेव्हा पाऊस पडला ना फवारून घेऊ टेंजर. मग हळूहळू जळते सगळं फुल तर सगळं जळते. मग कशा आले बघा, दोन दोन तीन पानावर आहे. जा खाली आहे ऊस आहे बघा आपला खाली त्या मग जाऊया खाली. कसे आले इथं आपला ऊस आहे. जाऊ खाली आता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे शेवट करतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूया उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन घंटे दाबून ठेवा, कारण जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पाठवून तुम्हाला एक ते नोटिफिकेशन येईल. चालेल मग भेटूया उद्या. मस्त आहे.